कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कलर बनवले बनवले कॉटन.
चाळीस ते पंचेचाळीस कलर आहेत. कॉटन दुपट्टा पण तुम्हाला जर हवा असेल ना तर ते पण यांच्याकडे मिळतात.
हां,
हे पंचवीस रुपयापासून यांच्याकडे ना दुपट्टे आहेत.
स्टार्ट
जर तुम्हाला व्यवसाय जर करायचा असेल ना तर तुम्ही इथे येऊन विकत घेऊन व्यवसाय करू शकता.
पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे. ते कमीत कमी साडे
हे बघा इथे किती व्हरायटी आहे बघा स्टोलमध्ये पण.
हे पंचवीस रुपयाला येतं
हे पंचवीस रुपयाला आहे स्टोल.
स्टोल्स. तसंच
हे बघा बांधणीमध्ये व्हरायटी बघा किती लावलेली आहे यांनी इथे. यांच्याकडे तीस व्हरायटीमध्ये बांधणीचे तुम्हाला दुपट्टे मिळतील.
खाली बांधणीचं.
मस्त आहे.
त्यानंतर प्लाझो येतो, हा सत्तर रुपयाला प्लाझो आहे. त्यानंतर प्लाझो, हा एक प्लाझो आहे, तो एक प्लाझो आहे, हा चिकन प्लाझो आहे. नंतर ही पॅन्ट आहे, हा चिकन प्लाझो आहे.
हे बघा इथे ना शॉर्ट कुर्ती बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
त्याच्यानंतर सरपट येतो.
हे सगळे कॉटन कुर्तीज आहे जे महिला जीन्सवरती वगैरे घालू शकतात. यांच्याकडे ना शंभर रुपयापासून तुम्हाला हे शॉर्ट कुर्तीज मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आले दादर वेस्टला असलेल्या जनता मार्केट इथे. हे कपड्यांचं होलसेल मार्केट म्हणून ओळखले जाते. इथे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला एकदम स्वस्त दरात कपडे मिळतील. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे इथे कपडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला ना जनता मार्केट जवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही दादर स्टेशनला उतरलात ना तर वेस्ट साईडला यायचं आहे आणि तिथून लेफ्ट पकडून तुम्हाला टुवर्ड्स तुम्हाला माटुंगा साईडला दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती जर तुम्ही आलात ना तर समोर इथे बघू शकता हरिप्रिया कलेक्शन म्हणून शॉप आहे आणि तसेच इथे ना मासाहेब दुग्ध आणि स्नॅक्स कॉर्नर आहे आणि त्याच्या समोरची जी गल्ली आहे ना इथे जनता मार्केट आहे, जे जे मुंबईतील होलसेल कपड्याचं होलसेल मार्केट म्हणून ओळखलं जाते. हे बघा या गल्लीत ना सरळ स्ट्रेट आपल्याला सरळ चालत जायचं आहे, समोर जायचं आहे. तिकडे जे जनता मार्केट तिथून सुरू होते. मित्रांनो, आज आपण भेट देणार राज क्रिएशन या शॉपला, जिथे महिलांसाठी दुपट्टा, लेगीज, इथे दुपट्ट्यामध्ये खूप व्हरायटी आहे. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला दुपट्टे, लेगीज वगैरे मिळतात. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे दुपट्टे, लेगीज आणि त्याची प्राइस किती आहे ती. आपण जनता मार्केटच्या ना थर्ड फ्लोअरला आलेलो आहे. आपल्याला जायचं आहे शॉप नंबर एटच्या इथे. हे बघा इथून आलात ना, हे स्वरूप ट्रेडिंग आहे, इथून लेफ्ट जायचं आहे आणि इथेच एक मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती हे बघा ही शॉप नंबर आठ आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टे आणि लेगीज वगैरे तुम्हाला इथे मिळतील. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे?
हां नमस्कार, बोला. आमचं नाव आहे अनिल विचारे.
अनिल विचारे. आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
हा कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष.
चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाली.
हां,
आणि आपल्याकडे कुठले कुठले दुपट्टे तसेच मिळतात?
हा दुपट्टा पहिला स्टार्ट होतो पंचवीस रुपयापासून. पंचवीस रुपयामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कलर्स येतात. हां, नंतर त्याच्यानंतर मेंढी लेस म्हणून नावाची एक पॅटर्न येतो, त्याचे त्याच्यामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस कलर बनवले जातात.
तीस ते पस्तीस कलर.
त्याला खाली लेस लावली जाते आणि पूर्ण ह्याचे दुपट्ट्याचं सॅम्पल मी तुम्हाला दाखवतो त्या टाईपचं आहे.
त्याच्यानंतर दुपट्ट्यानंतर आलं जॉर्जेट दुपट्टा. हा जॉर्जेट दुपट्टा आम्ही स्पेशल बनवला जातो ते.
जॉर्जेट दुपट्टा
याची सव्वा दोन मीटरचा कट असतो, दोन वीसचा कट असतो, सत्तेचाळीस रुपये किंमत आहे ह्याची.
सत्तेचाळीस रुपयाला आहे सिंगल पीस. तुम्ही सिंगल वगैरे पण हवा असेल तर देता का?
सिंगल पीस होलसेलच केलं जातं जास्त करून, कारण हे रिसेलवाल्यांना होलसेलवाल्यांना सप्लाय केला जातो.
जास्त करून होलसेलच आहे. तुम्ही होलसेलवाल्यांना सप्लाय करता.
हां, म्हणून आम्ही सप्लाय करतो. त्याच्यानंतर येतो जॉर्जेट सिफॉन दुपट्टा. सिफॉन दुपट्टा हा पंचेचाळीस रुपयाला येतो फोर्टी फायला.
पंचेचाळीस रुपयाला हे पूर्ण पाचचं येतं का?
हां, हे सिफॉन पाच सिंगल कलर येतो पंचेचाळीस रुपयाला.
सिंगल सिंगल पंचेचाळीस रुपयाला येतं. याच्यामध्ये दोन कलर येतात,
जॉर्जेट याच्यामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कलर बनवले जातात.
चाळीस ते पंचेचाळीस कलर आहेत.
बनवले. कॉटन कॉटन दुपट्टा बनला जातो. कॉटन होत आहे साठ रुपयाला.
कॉटन दुपट्टा पण तुम्हाला जर हवा असेल ना तर ते पण यांच्याकडे मिळतात.
हो,
हे बघा, हे साठ रुपयाला आहेत.
हे कॉटन दु
हे सिंगल कलर आहेत.
हां, सिंगल कलर.
मल्टी कलर वगैरे पण असतात तर मिळतात का?
ह्याच्यामध्ये single single colour, multi colour दुसऱ्या पॅटर्नमध्ये आहे.
दुसऱ्या पॅटर्नमध्ये मिळतो.
हे कॉटनचा दुपट्टा. नंतर याच्यामध्ये इंडिगो नावाचा दुपट्टा येतो,
हे बघा, हे सगळे ना इंडिगो नावाचे दुपट्टे आहेत सगळे वरती.
त्याची किंमत आहे पंचेचाळीस रुपये आहे Single piece.
पंचेचाळीस रुपयाला सिंगल पीस. हे सगळे दुपट्टे आहेत बघा, किती व्हरायटी आहे बघा.
हां, त्याच्यानंतर नाजलीन येते, सुपॉन येतं, राखी लेस येते, टपाटा येतो, असे भरपूर व्हेरायटी. कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दुपट्ट्यामध्येच व्हेरायटी येतात.
तुमच्याकडे दुपट्टा कितीपासून स्टार्ट आहे?
कमीत कमी स्टार्ट आहे पंचवीस रुपयापासून स्टार्ट.
पंचवीस रुपयापासून यांच्याकडे ना दुपट्टे आहेत. जर तुम्हाला व्यवसाय जर करायचा असेल ना तर तुम्ही इथे येऊन विकत घेऊन व्यवसाय करू शकता.
पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे ते कमीत कमी साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत दुपट्टे जातात.
आणि जर कोणाला इथे यायला जमत नसेल आणि होलसेलला जर त्यांना व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कुरिअर वगैरे पण करता का?
हां, सर्व कुरिअर केलं जातं. फक्त कुरिअर कोणतं येतं तुमच्याकडे ते फक्त आम्हाला डिस्प्ले करून सांगितलं किंवा आम्हाला माहिती दिली तर आम्ही तुम्हाला तिथेही पाठवू शकतो.
मग त्याचे चार्जेस वेगळे असतात का?
त्याचे चार्जेस फक्त ते लोक वेगळे घेतात.
आणि जर कोणाला जर सिंगल पीस हवा असेल तर मिळतं का?
सिंगल पीस बहुतेक करून आम्ही नाही देत, आम्ही फक्त होलसेलरनीच माल सप्लाय केला.
म्हणजे होलसेलनेच देता. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना तुम्ही होलसेलने देता.
हां, केलं वैसर होलसेलर. आता हे स्टोल्स आहे, हे स्टोल पासष्ट रुपयाला पडतो स्टार्ट आमच्याकडे.
हां, पासष्ट रुपयाला आहे
पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तर रुपये हे स्टोल्स आहे. हे पण स्टोल बोलतात त्याला.
स्टोल. हे बघा, इथे किती व्हरायटी आहे बघा स्टोलमध्ये पण.
हे पंचवीस रुपयाला येतात
हे पंचवीस रुपयाला आहे स्टोल.
स्टोल्स पासून स्टार्ट आहे.
यांच्याकडे ना खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला ना दुपट्टा, स्टोल्स वगैरे मिळतील. पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहेत
परत कॉटनचे दुपट्टे येतात आणि मध्ये कमीत कमी आमच्याकडे तीस ते पस्तीस व्हरायटी भेटणार. हे बांधणीमध्ये ते सॅम्पल लावलेले आहे.
बांधणीमध्ये.
प्रत्येक आयटममध्ये
हे बघा, बांधणीमध्ये व्हरायटी बघा किती लावलेली आहे यांनी इथे. यांच्याकडे तीस व्हरायटीमध्ये बांधणीचे तुम्हाला दुपट्टे मिळतील.
खाली बांधणीचेच भेटणार.
हे बघा किती व्हरायटी आहे बघा.
हे बांधणी
फक्त बांधणीचे तीस ते पस्तीस यांच्याकडे व्हरायटी आहेत आणि वेगवेगळ्या कलर आहेत. हे बघा,
आणि याच्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस कलर बनवले जातात.
वीस ते पंचवीस कलर आहेत.
रेग्युलर रेडी असतात. आणि बांधणी हा स्टार्ट आहे पासष्ट रुपयापासून स्टार्ट आहे.
हे कसं आहे बांधणीचे कसे आहेत? पासष्ट रुपयापासून स्टार्ट आहे.
कमीत कमी एकशे पन्नास रुपये स्टार्ट आहे.
जर कोणाला एक बंच जर घ्यायचा असेल, एक बंच कितीचा येतो
हां, पण येतो कमीत कमी पंचवीस कलर्स येतात त्यामध्ये.
बंचमध्ये?
हां, एकाच कलरचे आम्ही पन्नास पन्नास पीस बनवले.
एका बंचमध्ये किती पीस येतात तरी?
एका पंचमध्ये नाही, कलर पॅटर्न असतात. समजा एक पॅटर्न बनवलं तर एका पॅटर्नमध्ये समजा हा धरून चला हा पॅटर्न आम्ही बनवला तर कमीत कमी आम्ही पंधरा ते सोळा कलर बनवलेच जातात कंपल्सरी.
वेगवेगळे कलर असतात. हा,
आणि जे कलर तुम्हाला समजा पाहिजे असेल, समजा तुम्ही बोलले की मला रेड अँड ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर खास बनवून पण दिलं जातं.
बनवून येते, तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
स्वतःचा मॅन्युफॅक्चर आमचा जेतपूरला जेतपूरला कच्छला तिथनं खास माल येतो. आम्ही कोणाकडनं बाहेरनं माल घेतला जातो, जिथे होलसेल जिथे बनला जातं तिथनंच माल डायरेक्ट केला जातो. तर आम्ही समोरच्या माणसाला पार्टीला होलसेल दिला जातो, नाही तर आम्ही देऊ शकणार नाही.
हे आहेत ना, हे होलसेलरलाच होलसेलने माल देतात.
माल दिला जातो.
तर तुम्हाला जरी व्यवसाय करायचा असेल ना तर तुम्ही यांच्याकडनं एकदम स्वस्तामध्ये माल घेऊन तुम्ही स्वतः विकू शकता.
हां, त्याच्यानंतर आता तिरंगा चालला आहे. हा तिरंगा हा तिरंगा आम्ही समजा हा साईज आहे लहान बुट्टा बोलतो, ह्याची किंमत आहे चाळीस रुपये.
या हा हा चाळीस रुपयाला आहे,
त्याच्यानंतर नाजलीन दुपट्टा सव्वा दोन मीटर बोलतो, त्याची किंमत आहे पासष्ट रुपये. नंतर टापाटा मिळतो, त्याची किंमत आहे चाळीस रुपये.
पासष्ट रुपये. म्हणजे प्रत्येकाची किंमत हे क्वालिटी प्रमाणे वेगवेगळी आहे.
हे अशी पॅकिंग सिंगल पॅकिंग करून दिली जाते.
हे बघा, या टाइममध्ये सिंगल पॅकिंग होते.
त्याच्यावर समजा तीन वर्ष राहिला पीस असाच राहिला तरी पण काही खराब होणार नाही, एवढी गॅरंटी, कलरची पण गॅरंटी.
हा, म्हणजे कलरची पण गॅरंटी आहे. बघा यांच्याकडे ना कलरची पण तुम्हाला गॅरंटी मिळून जाईल.
समजा एखादं हे असे पॅटर्न्स आहे.
हे बघा, मस्त आहे एकदम. या टाईपमध्ये अशी पॅकिंग येते.
तर
ह्या बंच जर कोणाला असा सिंगल बंच असा हवा असेल तीनचा,
हा पाच पीसचा पाऊच मिळेल पूर्ण. समजा तुम्हाला एक हा पाच हां सिंगल मिळेल, पण हे पाच कलरच पाऊच भेटणार.
तो पूर्ण घ्यायचा असेल तरी असा सिंगलचा मिळतो. म्हणजे सिंगल कलरचे पाच कलर मिळतील तुम्हाला.
आता हां पाच कलर. आता हे तीस रुपयाला एक दुपट्टा आहे.
तीस रुपयाला एक दुपट्टा आहे. तुम्हाला जर पूर्ण जर घ्यायला जमत नसेल तर तुम्ही हे एक असं पूर्ण पाचचा बंडल पण घेऊ शकता, पण तुम्हाला सेम कलर मिळतील.
हां, आणि पाच पाच रेग्युलर कलर घेतला तरी चालेल. हे असे कलर बनवले जातात. एक एक कलरचे पंचवीस पंचवीस पीसचा पाऊच बनला जातो. असे कमीत कमी तीस ते पस्तीस कलर आम्ही बनवले जातात.
खूप व्हरायटी आहे दुपट्ट्यामध्ये तुमच्याकडे.
समजा रेग्युलर समजा कलर तुम्ही मला सांगितला की मला ऑरेंज कलर किंवा ग्रीन कलरचे एकदम शंभर पीस दे, तेही बनवून दिले जातात.
यांच्याकडे दुपट्ट्यामध्ये बघा ना किती व्हरायटी आहे.
म्हणजे
हा एक कसे आहे, ह्याची काय आहे प्राइस?
ह्याची कमीत कमी हे ऐंशी रुपयाला येतं, सिंगल पीस आहे.
ऐंशी रुपयाला सिंगल पीस आहे. आणि हे
हे एकशे दहा रुपयाला आहे,
एकशे दहा रुपयाला सिंगल पीस आहे.
हे सिंगल पीस आहे. त्यानंतर कॉटन दुपट्टे येतात हे असे, हे पस्तीस रुपयापासून स्टार्ट आहे, हे स्टार्ट आहे.
कॉटन दुपट्टे पस्तीस रुपयापासून स्टार्ट आहेत.
हे असे कॉटनचे दुपट्टे येतात.
हे बघा, हे पण मस्त आहेत बघा. यांच्याकडे दुपट्ट्यामध्ये ना खूप व्हरायटी आहे. तुम्ही इथे स्वतः जर आलात ना, यांच्या थर्ड फ्लोअरला यांचं शॉप आहे, शॉप नंबर आठ आहे. इकडे ना खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला ना वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टे बघायला मिळतील. यांच्याकडे दुपट्ट्यामध्ये खूप व्हरायटी आहे, पण यांच्याकडे रिटेलमध्ये होत नाही, फक्त होलसेल होतो.
आमच्या
तुम्हाला मिनिमम एक एक पाऊच तरी घ्यावं लागेल.
पूर्ण पाऊस घ्यायला लागेल. त्यानंतर आमच्याकडे सलवार बनवले जातात. हे सलवार रेग्युलर बनवले जातात. कमीत कमी ऐंशी ते नव्वद कलर बनवले जातात.
सलवारमध्ये पण ऐंशी ते नव्वद कलर आहेत तुमच्याकडे.
नव्वद कलर रेडी बनवले जातात. प्रत्येक कलरचे पंचवीस पंचवीस पीस बनले जातात. हे हे एकशे वीस रुपये एकशे तीस रुपयापर्यंत पडतात, स्टार्ट आहे.
ह्याची काय प्राइस आहे? एकशे वीस पासून स्टार्ट आहे. मस्त आहे.
त्यानंतर प्लाझो येतो, हा सत्तर रुपयाला प्लाझो आहे. त्यानंतर प्लाझो, हा एक प्लाझो आहे, तो एक प्लाझो आहे, हा चिकन प्लाझो आहे. नंतर ही पॅन्ट आहे, हा चिकन प्लाझो आहे, हा सिगारेट पॅन्ट आहे आणि पटियाला सलवार आहे.
खूप व्हरायटी आहे प्लाझोमध्ये पण. हे कितीपासून स्टार्ट आहे?
हे कमीत कमी पासष्ट साठ रुपयापासून स्टार्ट आहे.
साठ रुपयापासून तुम्हाला हे प्लाझो पॅन्ट वगैरे मिळून जाते.
सगळं मिळून
किती व्हरायटी आहे बघा ह्यांच्याकडे. तुम्ही इथे आलात ना, एक पाऊच पण घेऊ शकता जो डेलीसाठी. त्याच्यामध्ये पाऊचमध्ये वेगवेगळे कलर असतात की सिंगलच कलर मिळणार?
नाही, असे कमीत कमी दहा पीसचा पाऊस घ्यायला लागेल. कमीत कमी दहा पूर्ण कमीत कमी आमच्याकडे चाळीस कलर बनले जातात प्रत्येक पॅटर्नचे चाळीस तीस चाळीस कलर, कारण की आम्ही होलसेलवाल्यांना सप्लाय केला होता, तर त्यांना समजा आम्ही चार पीस आणि सहा पीस दिले तर नाही चालणार.
म्हणजे बरोबर,
कमीत कमी त्यांना दहा ते बारा व्हेरायटी दिल्यानंतर ते लोक काय करतात, कस्टमरला खाली तिथे उभं करतात आणि वर जाऊन आमच्या गोदाममधनं घेऊन येतो म्हणून सांगतात. पण ते गोदाममध्ये नाही, ते आमच्याकडे येतात, आमच्याकडनं ते माल घेऊन जातात, पिसामध्ये पाच रुपये दहा रुपये ठेवून ते सामने सोबत सेल करतात सेल करतात.
समोर सेल करून टाक.
पण एवढंच की आम्हाला ते संध्याकाळी ते पैसे पूर्ण देतात, पण जाताना येताना सांगतात की वर आम्ही गोदाममध्ये माल ठेवला आहे तो घेऊन जातो, असं पडतं.
हे शॉर्ट कुर्ती आहेत सगळ्या. हे बघा यांच्याकडे ना शॉर्ट कुर्ती आहेत जीन्सवरती घालण्यासाठी मस्त अशा कुर्तीज आहेत
त्या सगळ्या जीन्सवर लेगीज नाही, हे जीन्सवरच जास्त करून मुली वापरतात.
जीन्सवरती.
हां, ह्याच्या आतमध्ये अस्तीन आहे, त्याच्यामध्ये हे स्लीव्ज आहे. हे चोवीसची आणि अठ्ठावीसची लेंथचे येते.
हे जीन्सवरती घालण्यासाठी मस्त आहेत.
मस्त हे पूर्ण येतं. ह्याच्यामध्ये असं आहे, चार पीसचा पाऊच असेल, समजा एखादा पीस समजा नाही आवडला तर तुम्ही ते बदली करून दुसरा घेऊ शकता.
दुसरा घेऊ शकतो.
हां,
हे बघा इथे ना शॉर्ट कुर्ती बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
आणि त्यानंतर सनकोट येतो,
हे सगळे कॉटन कुर्तीज आहे ज्या महिला जीन्सवरती वगैरे घालू शकतात. ह्यांच्याकडे ना चारचं पॅकेट येते. जर तुम्हाला त्यातला कुठला कलर आवडला नाही तर तो दुसरा क-, तुम्ही पॅटर्नही घेऊ शकता, पण तुम्हाला चारचं कंपल्सरी तुम्हाला घ्यावंच लागेल.
एक्सेल नाही डबल एक्सेल.
यांच्याकडे ना शंभर रुपयापासून तुम्हाला हे शॉर्ट कुर्तीज मिळतील. ह्याच्यामध्ये साईज किती मिळून जाईल
त्याच्यामध्ये आमच्याकडे साईज बनते ब चोवीस नंबर, अठ्ठावीस नंबर, बत्तीस नंबर, चौतीस नंबर आणि ट्रिपल एक्सेल.
आणि त्याच्यापेक्षा जर जास्त कोणाला हवी असेल तर मिळते,
हा म्हणजे four X L, five X L, six X L पाहिजे असेल समजा आहेत ते पण आमच्याकडे बनवलं जातं, फक्त ते ऑर्डरप्रमाणे, कारण की फोर एक्सेल आणि फाय एक्सेलमध्ये शंभरामध्ये फक्त तीनच कस्टमर असतात.
बनवून मिळतं. बरोबर
बाकी रेग्युलर कंपनी आहेत ना, हे जीन्सवरच वापरणाऱ्या मु लहान मुलीच असतात, कॉलेजचे स्टुडंटच असतात, त्यासाठी आम्ही जास्त बनवायची रिस्क नाही घेत.
बरोबर. मग कोणाला फोर एक्सेल फाय एक्सेल हवे त्याचे चार्जेस वेगळे असतात का?
फोर एक्सेल त्याचे चार्जेस वेगळे, कारण की ते कापड ऑलरेडी जास्त लागतं. समजा थ्री एक्सेल बनवावं लागेल तर आम्हाला ते एक एक साठ एक सत्तरमध्ये बनवलं जातं. फोर एक्सेल एक ऐंशी.
मग जर कोणाला जर हवं असेल तर मिनिमम किती घ्यावं लागेल?
कमीत कमी आमच्याकडे बारा पीस कटिंग केले जातात, बारा पीस लागतात, कारण की थ्री एक्सेल फोर एक्सेल घालणारे जीन्सवरचे कमी आहेत, म्हणजे शंभरामध्ये चार किंवा तीनच कस्टमर मिळतील.
बारा पीस तरी घ्यावे लागतील.
नाहीतर रेग्युलर असे जीन्सवर मुली घालणारे रेग्युलर सतरा अठरा वर्षाच्या खाली म्हणजे कॉलेज स्टुडंट असेल त्या लोकांना जास्त तेल घेतात,
म्हणजे आता जर कोणाला फोर एक्सेल कुठे दुकानात मिळत नसेल तर ते एकदाच ऑर्डर देऊन ते मागू शकतात आणि त्यांना रिझनेबल रेटमध्ये पण मिळेल.
असं असे बोलू शकतात रिजनेबल रेटमध्ये. हे सनकोट आम्ही खास स्पेशलिस्ट आहे, त्याच्यामध्ये साईज येते अडतीसपासून ते अठ्ठेचाळीस पन्नासपर्यंत साईज बनवली जाते. हे फक्त साडीवर घालतात किंवा ड्रेसवर घालतात, सनकोट बोलतात.
सनकोट बोलतात त्याला
हा पॅटर्न भरपूर चालतो, पण हा आत्ता नाही, थंडीमध्ये नाही जातो, हा जास्त करून गरमीमध्येच जातो, कारण की ह्या गरमीमध्ये आपल्या ह्या कोकणा घाटावर म्हणजे ह्या साईडला ना पुणा, सातारा, सोलापूर, कोल्हापूर ह्या साईडला जास्त प्रमाणात विकला जातो.
गरमीमध्ये.
प्रत्येक लेडीजकडे हा पीस असतो.
ह्याची काय प्राइस आहे?
हे कमीत कमी सनकोट आमच्याकडे एकशे वीस एकशे तीसपासून स्टार्ट आहे.
एकशे वीस एकशे तीस रुपयापासून स्टार्ट आहे. बघा असे ना पुढे असे दोन किसे पण आहेत इथे.
किशे येतात.
ह्याच्यामध्ये पण व्हरायटी तुम्ही भरपूर मिळेल.
हां, भरपूर बारीक डिझाईन. मग ते हे बेस आहे, व्हाईट बेसेस येतात आणि बारीक डिझाईन येतात.
बारीक डिझायनिंग येतं. यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ना अशी दुपट्टे बघायला मिळतील. ह्यांच्याकडे दुपट्ट्याची एवढी व्हरायटी आहे ना, तुम्ही इथे स्वतः आलात ना तिथे येऊन बघून घेऊ शकता. तसेच यांच्याकडे लेगीज, पॅन्ट, तसेच शॉर्ट कुर्ती एकदम होलसेल रेटने मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपची मी पूर्ण डिटेल ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे जरूर या.
हे असे आम्ही बनवलेले आहेत.
जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याकडनं घेऊन व्यवसाय करू शकता.
हे बघा.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.